नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज सासवडकरांचं नामांकित मैदान पार पडलं. सासवड इथे भव्य ओपन बैलगाडा शर्यत महाराष्ट्रातील व बैलगाडी शर्यत क्षेत्रातील या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे टॉप नामांकित नंदी पळाले. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनललाही चांगल्याच लढती आपल्याला अनुभवायला मिळाल्या. आजच्या सासवडच्या मैदानामध्ये सासवडकरांचं नामांकित आणि पारदर्शक आणि स्वच्छ प्रकाशामध्ये या मैदानातील फायनलचा फेरा झाला आणि आपल्याला स्वच्छ प्रकाशामध्ये फायनलचा फेरा बघायला मिळाला आणि निकालही बघायला मिळाला. तर मंडळाच्या सासवड या मैदानामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी पळाले. तर मंडळी, या सासवड मैदानामध्ये कोणी क- प्र- प्रथम क्रमांक पटकवला, बकासूरचा नक्की कितवा क्रमांक आला, फायनलच्या निकालाबद्दल बकासूरच्या आणि प्रथम क्रमांक कोणी पटकवल्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर चला मंडळी, मग त्याचबद्दल सेमी क्रमांक बकासूरच्या सेमीमध्ये नक्की काय घडलं, बकासूरची गाडी पाठीमागे होती आणि बकासूरची गाडी फायनलला कशी पळाली, ते तुम्हाला प्रश्न असेलच, तोही आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया थोडक्यात. तर चला या रॉयल नाद या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच बघूया आजच्या सासवड या मैदानातील काही गोष्टी आणि काही डाऊट तुमच्या मनातील बकासूरबद्दल, सेमीबद्दल. तर व्हिडिओ आवडला तर एक नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया आजच्या सासवड या मैदानातील प्रथम क्रमांक कोणी पटकवला आणि बकासूरचा किती क्रमांक आला आणि सेमीमधील काही अडचणी. तर मंडळी, आजच्या सासवड या मैदानामध्ये बकासूरचा पेहरा होता चंदन. बा सासवडचा चंदन आणि बकासूर आपला सर्वांचा लाडका अगोदर गटाला पळाले. गटाला सुंदर अशी गाडी पळाली, गाडी सुट्टीच पळाली आणि त्यानंतर सेमीसाठी प्रवेश केला. नंतर सेमीला गाडी मधूनच लागली होती, सेमीला गाडी पळाली, पण कालांतराने बकासूरची आणि बकासूरची आणि चंदनची गाडी थोडी दोन नंबरला उतरली बघा. सेमीला दोन नंबरला उतरली, पण गाडी फायनलला पळाली. तर हाच प्रश्न काही प्रेक्षकांना निर्माण झाला, बकासूर तर दोन नंबरला उतरला पण फायनलला प्रवेश कसा? खरं तर त्यासाठी नशीब पण लागतं. जे काय बकासूर दोन नंबरला उतरला आणि ती गाडी काय एक नंबरला उतरेल होती दुसरी, ती गाडी बाद म्हणजेच फॉल होती बघा. ती गाडी लॉबी झालती आणि त्याचमुळे बकासूरची गाडी ही फायनलला पळवण्यात आली आणि सेमीफायनलचा निकाल हा बकासूरला देण्यात आला. सेमीमध्ये बकासूरच्या गाडीच्या पुढे दुसरी गाडी होती आणि बकासूरची गाडी दोन नंबरला होती. तर बकासूरची गाडी दोन नंबरला होती, ती गाडी से फायनलला पळवण्यात आली आणि एक नंबरची गाडी बाद झाली, म्हणजे ती गाडी फॉल झाली आणि गाडी लॉबी झाली. त्यामुळेच बकासूरला सेमी क्रमांक सेमीचा निकाल देण्यात आला आणि बकासूर फायनलला पळाला. फायनललाही सुंदर अशी गाडी पळाली बकासूरची आणि चंदनजी. आजच्या फायनलचा फेराही बघण्यासारखा आणि चांगलाच जबरदस्त होता. पब्लिक साईडने पळून सुंदर अशी गाडी पळाली. गाडीवरचे ड्रायव्हर होते विठ्ठल ड्रायव्हर, पाखरे आणि भुंगाची. पण गाडी चांगलीच पळाली, पण काही कालांतराने गाडीचा हा पाचवा क्रमांक आला आजच्या मैदानामध्ये पाखऱ्याचा आणि भुंगाचा. सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर.
आणि त्यानंतर आपले सर्वांचा लाडका अंड बॅकॅडॉनचा कितवा क्रमांक आला? तर बॅकॅडॉनचा क्रमांक आजच्या सासवड नामांकित या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला. फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला. आणि सलग दोन हजार पंचवीसमध्ये बॅकॅटॉनने प्रत्येक मैदानामध्ये नवनवीन चेहऱ्याला उजेडात आणायचं काम केलं. त्या मैदानामध्ये बकासूरचा नवीन चेहरा असेल त्या मैदानामध्ये शंभर टक्के बकॅटॉन तो चेहरा उजेडात आणतो म्हणजे आणतोच. आपण बघतो आताच दोन दिवसापूर्वी पार पडलेलं मुळशी इथेच मैदान हरण्या बकासूरसोबत पळाला आणि पुन्हा हरण्याचं हरण्या आणि बकासूर पळवून आपण चांगलंच नाव हरण्याचंही झालं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आणि गुलालही मिळवला. दोन नंबरच्या मानकरी ठरले माझ्या माहितीनुसार. त्याचप्रमाणे चंदन आज बकासूरच्या गळ्यात एक नवीन पेहरा होता, चंदन नवीन पेहरा होता आणि चांगलाच पळाला आणि आजच्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतला. पुन्हा बकासूर नवीन चेहऱ्याला उजेडात आणायचं काम बकासूरने सुरू केलं आणि बकासूरला ते जमतंय पण कोणताही बकासूरसोबत पेहरा टाका, कोणतंही रान असू द्या, कुठलंही रान असू द्या आणि कुठलंही मैदान असू द्या, बकासूरला कोणताही पेहरा असू द्या, बकासूर शंभर टक्के जो पेहरा बकासूरच्या गळ्यात असेल आणि नवीन पेहरा जर बकासूरच्या गळ्यात जर असेल तर बकासूर शंभर टक्के त्याला गुलालामध्ये नेतो म्हणजे नेतोच आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याला उजेडामध्ये आणतोय. असा आपला सर्वांचा लाडका बकाडॉन आजच्या सासवड या मैदानामध्ये फायनलचा गुलालाचा मानकरी ठरला. बकासूरचा आणि चंदनचं खूप सारं अभिनंदन. चांगलीच गाडी पळाली. लवकरच बकासूर मोठ्या मैदानात पळताना दिसेल आणि पेहरा चांगला टॉपचा असेल तर त्याबद्दल आपण अपडेट घेऊन येऊ. तुम्हाला वाटलंच असेल बकासूर सेमी पास दोन नंबरला उतरला आणि फायनलला का पळाला, ही तुमची डाऊट क्लिअर झालाच नक्कीच. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि आपला सर्वांचा लाडका एक नंबरचा मानकरी ठरला ह्या सासवड या मैदानातील आपला लाडका पुसेगावचा मानकरी सुंदर उर्फ कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल आणि मानगरचं वादळ आजच्या सासवड या मैदानामध्ये पळालं. सुंदर अशी गाडी पळाली आणि आजच्या सासवड या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा आणि रोख रक्कम एक लाख रुपयाचा मानकरी ठरला. सासवड येथील भव्य नामांकित या मैदानामध्ये कॉकटेलचं आणि वादळचं खूप सारं अभिनंदन, बकासूरचंही अभिनंदन, पाखऱ्या फुंगाचंही अभिनंदन. तर सुंदर या गाड्या पळाल्या आणि आजच्या सर्वच गाडी मालकाचं, चालकाचं, ड्रायव्हरचा आणि फायनलला जेवढे काय नंदी होते त्यांचंही खूप सारं अभिनंदन सासवड या मैदानातील. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि चांगलाच व्हिडिओ आपण घेऊन येऊ उद्याच बकासूरच्या पेहऱ्याबाबत आणि बकासूरच्या अपडेटबाबत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.